चला भंडारे सर. थांबा, तसंच थांबा, तसंच थांबा.
एक मिनिटाची घ्या.
सर थांबा थांबा. बस.
शासनाच्या निर
ए थांबा, मागचे व्यवस्थित थांबा.
शासनाच्या निर्देशानुसार पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी हा आपल्या संपूर्ण देशामध्ये रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज एम जी एम कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी एक सुंदर असा उपक्रम आपल्या शहरातील I T I corner येथे सादर केला. एक अतिशय उत्तम पद्धतीनं शहरातील लोकांची जनजागृती त्यांनी केलेली आहे. सीटबेल्ट वापरावा, हेल्मेटचा वापर करावा, दारू पिऊन वाहन चालवू नये, मोबाईलवर बोलून वाहन चालवू नये, याबाबत त्यांनी जे प्रात्यक्षिक करून दाखवलं ते अतिशय सुंदर होतं. त्यांचं मी सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. तसेच त्यांच्या टीमचं देखील अभिनंदन करतो आणि त्यांच्याकडून असंच शहराच्या जनजागृतीसाठी काम करण्यात यावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
नाव काय आणि काय उपक्रम राबवण्यात आला विद्यार्थ्यामार्फत आज?
करू करू सुरू.
येस.
हां, मी राहुल शिवलाड, एम जी एम कॉलेज हा विद्या M M G M college M NANDED इथला विद्यार्थी. आम्ही आज जे आहे रोड सेफ्टी अवेअरनेसचा प्रोग्राम क केलेला आहे. त्यामध्ये वेगवेगळे आम्ही लोकांना संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये triple seat driving, without drive licence driving करायचं, त्याच्यानंतर दारू पिऊन गाडी चालवणे, हे आम्ही एक पथनाट्य या तीन चार प्रकारचे पथनाट्य केले. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना संदेश दिला की या रीतीने आपण गाडी चालवू नये व सर्व ट्रॅफिकचे जे नियम आहेत ते नियम पाळावे. त्यामुळे त्यापासून आपण दुर्घटना टाळू शकता व इतर लोकांनाही आपला गाडी चालवण्याचा त्रास होऊ नये, हे हे दृष्टिकोन आमचा होता. त्या दृष्टिकोनाने एम जी एम कॉलेजचे सर्व विद्यार्थी इथे जमून आम्ही प्रोग्राम तयार केलेला आहे.